अ, न अ, नमस्कार, मी विचारतो ते सांगा तुम्ही नंतर.
हा काय म्हणलो इथं काम
हं?
हो.
अ, नमस्कार, Janseva Ayurvedaमध्ये आपलं स्वागत आहे. आजार कोणताही उ- असू द्या, अ, एक वेळ जरूर भेटा.
ते दिदीन ते यायला ते चौघं चौघी नव्हता का तिथं?
अ, जे लोक मूळव्याध असेल, फिशर असेल, भंगदर असेल किंवा हार्ट अटॅक असेल किंवा लकवा बिमारी असेल किंवा कॅन्सर असेल, शुगर असेल, बी पी असेल, गुडघेदुखी, टोंगळेदुखी, केस तुटणे, इतर सर्व डोळ्याचे काही जर अ, मोतीबिंदू झालेले असेल किंवा डोळे दिसत नसेल बरोबर, पाणी येत असेल किंवा खाजवत असेल, अशा अनेक ॲलर्जी, ॲसिडिटी, छातीत गळगळ करणे किंवा इतर कोणताही जरी आजार असेल, एक वेळ जरूर भेटा, जेणेकरून ऑपरेशन न करता आपल्याकडे इलाज आहे.
या मग हो, ते भोकरहून निघाली वाटाले. भोकरच्या बस स्टँडवर उतरली. मग तिला तिला पत्ता म्हणून सांगलंय. आली असेल जवळजवळ निघाली. ते एस टीनं आली, डायरेक्ट बस स्टँडवर गेली.
आज आमच्याकडे ही ताई आलेली आहे, अ, जे की त्यांच्या दाताच्या समस्या आहेत.
मग आता भोकरहून निघाली ये म्हणून सांगल्या. माहीत नाही ते ऑटो थांबला तिथं.
अ, ताई, काय काय समस्या आहेत ते सांगा बरं.
माझे दात दुखतात.
हं.
यायली समजा आता भोकरपर्यंत आली म्हणा
खूप दुखतात आणि पूर्ण एक दाढ पूर्ण खाल्लेली आहे.
येऊ यायच्या संगत.
बरं.
थोडी थोडी थोडीशी आहे समजा शिल्लक.
ब बरं ताई, मला काय म्हणायचं आहे की माझा व्हिडिओ पाहून तुम्ही आल्या का इथं जनसेवामध्ये?
हो सर.
व्हिडिओ पाहिला आहे की नाही?
येतो याच्या
हो.
बरं, आणि तुम्हाला गावातल्या बी लोकांना सांगलं का?
एकटीलाच येऊन घेऊन
सांगितलं, हो, गावातल्या लोकांना सांगितलं.
सांगितलं म्हणजे त्याचं चांगलं झालं म्हणून तुम्हाला इकडे पाठवून दिले, बरोबर आहे.
हो. हो हो हां.
आता जे तुमची जे दाढ दुखते समजा, अं, थंड पाणी पिल्यावर अं, दुखते ना?
हो.
थंड पाणी पिल्यावर दुखते
याच्या संगत येतो म्हणा.
हो.
किंवा आणि ख- जेवते वेळेस बी त्रास होत असेल, बरोबर आहे की नाही?
गोड हो. गोड खाल्ल्यानं दुखते जेवताना.
गोड हां, गोड खाल्ल्यानं जेवता वेळेस वगैरे अशा दुखतात.
हो. हो.
परंतु आता जे दाढ आहे समजा समजा उदाहरणार्थ आपला जर दवाखाना नसता गेला आयुर्वेदिक समजा, उदाहरणार्थ तुम्हाला ॲलोपॅथिक नांदेडला किंवा हिमायतनगर किंवा किनवटला अशा ठिकाणी नेऊन दात पाडण्यासाठी वेगळे पैसे, दात बसवण्यासाठी वेगळे पैसे, आणि तिथं असू द्या, परंतु इतर बी जे दाढा होता त्या बी दाढा तुमच्या दमादमानं दमादमानं आहे की नाही ते कीड लागले असते.
हो. हो. हो.
परंतु आपल्याकडे असं आहे की ते जे दात आहे ते बी दात चांगली होणार आणि इतर जे दात आहेत त्याला बी लो रोग लागणार नाही आणि ती बी दातं अ, किडून जाणार नाही. अशा प्रकारे आपल्याकडं नैसर्गिक स्वरूपाचा इलाज आहे. आणि जर शंभर टक्के जर दाढ किडूनच गेली तर ते दाढ पाडाच लागते. ते आमच्याकडे पाडणं वगैरे काय आमच्याकडे नसतो, मग आम्ही ते पाठवून देत असतो. पण सरासरी नव्वद टक्के आमच्याकडे ते इलाज होत असते. हा, इतकं बोलतो. आणि जे रोगी आहेत, मी जे जे चांगले आजार किंवा याच्या व्यतिरिक्त जर कोणी अ, महिलाचे आजार असेल किंवा इतर कोणते आजार असेल तरी आम्हाला एक वेळ जरूर भेटा, अ, असं मला एवढं सांगायचं आहे. अ, धन्यवाद.